मस्त पैकी ओवळून घेतलं आहे इकडं. आणि इकडं आपलं छोटीशी भेट प्रियंकाकडून. हा, तुम्हाला फोटोला उभा केल्यावर डोळं का झाकते का? तू एकदा झाकते की तू एकदा झाकते प्रियंका?
बस, अशा तऱ्हेने झालेला आहे बर्थडे.
डोळ्यात घालचीन बोट. हा.
हले.
अयो, किती?
500ची नोट. वाढ.
अयो, वडापावचं तर भागलं. मार्केट जाम केलंय माग सारखा. आता 10:30, 11 वाजत आले ते.
10:30, 10:45.
आता इथून पुढं तुम्हाला सांगतो, केक कापायचा, बर्थडे बनवायचा, सूट लावायचंय. इकडं पूजेने तयारी केली आहे, हे ताट आणले, इकडं गुलाबाच्या पाकळ्या वगैरे. पिवड्या पण माझा बघितलं नटून पिटून. तू इकडं बघ.
वाती धरून वाचला अशी करते.
प्रियंका कुठे या?
आहेत की.
आहे बघा, बर्थडे करलं तर आहे काय काय आणलं मी दादा?
काय आणलंय गरीबीतनं बाबा.
समजा आणलंय की मग काय तुम्ही कटाळ करताय?
फुगायला लागली बाबा.
हा.
आजीनं दिलं.
बघितलं का? फुगा आणले तर नका फुगू.
पुन्हा म्हणायचं आधी तुमच्या नातीचा मी बर्थडे केला की.
ठीक आहे. फुगा आणले तर.
एकटा माणूस आहे, किती पळपळ पळणार?
टोप आणले ते. हे काय?
टोप नाही, ते तसं फाट उडवायचंय चमकी.
नीट सांगा परत काय आहे या?
फाट उडवायचंय.
झालं. आणि हे काय आणलंय?
चॉकलेट आणली ती परास.
लका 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 लका, चॉकलेट पिकलेट जोरदार तयार आहे मग.
अहो, द्या त्या शंभूकडे.
चला. हो, दुग्या मावतं माझा गिफ्ट देऊन इथं उभा आहे.
हे पाच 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 मिनिटं आता की मशीन आणली असती की ते आपल्याकडे होतं.
समधी पोर. समधी आहे ते, समधे समधे. घ्या फुगवा पटा पटा प्रियंका, फुग फुग पाट, फुगवा फुगवा फुगवा. लय उशीर झालाय, बड्डे कसा होतोय बघ. फुगा फुगा, उठ, फुगा फुगव.
हा, केले फुगा, ये बरं.
हा, फुगवा. तुला फुगवायचं आहे का?
हो, बोला की बाबा.
हिला एक द्या की फुगवायला.
कुणाला?
हिला ही बघा, बघते तोंडाकडे.
आहे की, जरा वाढदिवस आहे चालू आहे.
वा.
नाही चालू आहे.
फुगव की.
फुगवा फुगवा. आणि बाहेरचं दाखवतो वातावरण. पहिला अंधार बडू आणि आता यांचं चालू तयारी.
दरवाजा नाही करायला आहे का?
तर फायनली बघितलं का, असं फुगं लावून घेतलं तर निम्म चिटकवल्यात, निम्म एकामेकावर ठेवलेलं आहे. इकडं चालू या. अयो, अरे मार्केट जम्प केले गेलं तुम्ही तरी माळावचं.
तुम्ही बारामतीत करताय, आम्हाला माळावर तर करताय एका दिवशी तरी.
मग
रोज नाही, पहिल्यांदाच केले.
मग काय तिथं जा.
छान दिसताय.
तिकडे त्यांची मावशी ना आजी आलेले आहेत. आजी, कसं काय वाटतंय आज?
हा.
आज कसं काय वाटतंय?
होय, बरं वाटतंय.
कसं काय वाटतंय?
छान छान वाटतंय.
आणि ती साप अंगावर टाकलं ती कसं वाटलं?
अहो, ते लय बे वाटत. तुम्ही तेवढं करायला खूप आहे.
साप पांडवून टाकलं अंगावर नाही? हो, काहीतरी करते ते, बघितलं का?
हा. आम्हाला भ्यायचं मरायला
हा.
पुन्हा पुन्हा पोरं.
हा चला, इकडं पांडूने केक आणलेला आहे, बघूया आपण आता.
दुसरा घ्या.
हे पूजातर्फे केक आहे, इकडं मावशीने केक आणलेला आहे.
आजीने.
आजीने आणलाय का?
हा, आजीने आणलाय.
आजीने केक आणलाय बघा. आणि काय लय केक होता म्हणून मग ह्यांनी पण घेतला नाही. ही घ्या निघाली होती केक, पण पांडूनीच कॉल केला, म्हणला की घेऊ नका केक, आम्ही घेतोय, म्हणून हे केक घेतला. इकडं रेडी आमची पिवड्या दुग्या माव. आणि इकडं बघितलं का, हे निघतंय का नाही? हा ओके. यो गुलाबाचं
घरातच काय?
ए, इथं बघा.
तसं असतंय बघितलं. आता कॅमेरा मस्त फोटो काढा नेले दादा.
तिथं राहू दे माझा.
या की पुढं आजोबा, या की पुढं या या.
माझं काढा, जाऊ द्या.
एवढीच आहेत आता, कसं आहे माहिती आहे का?
ओकेच, Very good.
बघितलंय असं आहे.
तिकडे व्हेरी गुड.
हा चला या, एक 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 सगळ्यांचे फोटो काढतो एक एक.
समजेल.
केक घेऊन तुम्ही
हा हा केक काढा की उघडून ठेवा की आता, समजच ठेवा.
नाही, कसं आहे कसं आहे?
पूजा हे पण ठेवा उघडून.
ठेवते की.
हा ते वहिनी तर बरं आहे त्या पूनमताई. हा कटाळा की पांडू फोटो काढून काढून.
मला बी झोप यायला लागली वाटतं फोटो काढून काढून.
आजीचा काढायचा चांगला.
हो, समजायला उभा करून काढून. काय केलं? फुग पडलं की.
बसा की, थांबा की 2 मिनिट.
हा फुग खाली पडलं. घाबरली प्रियंकाच, घाबरली तिकडं. लय अवघड आहे तिचं तर. चला अजून आपल्या कुत्रावर आणायचं आहे.
हो ऐका की जोड.
टेन्शन घेऊ नका.
हा आधीच निलेश बावला इकुलती एक बायको, ती पण करची ना आदो.
अरे बाबा काय बोललो असतो बरं का.
एकच बायको आहे तेवढी, त्या ती पण आदो केल्या कसं होईल?
येते पण जात ग, तसं का आपण बघते तिकडे.
पाया पडा की, मी व्हिडिओ मध्ये बघितलं नाही, मी चालू नव्हता केला. पाया पडा परत, पडा की, पडा.
पाया पडा, डबल डबल पाया पडा. हल आजीन धाडस हल 500ची नोट.
अयो किती,
अरे अरे
अयो वडापावचं तर भागलं. अयो कॅमेरा माझा चालूच नव्हता, परत पाया पडा की. माग सारखा सर की, ए माग सरा
लगा किती बायकोला शेळवा लागा.
सरा की माग मार्केट जाम. शंभू उभं राहून काढ की, कळत नाही का कोण आले?
बायको लगा देवगुणी भेटली त्याला नाही हात पाणी प्यायला लागला लागा तो.
तोच का फायनल?
तिकडं नको, इकडं बघ कोण आले.
जो आंधी से टकराता है उसे तूफान कहते हैं.
विषय खोल सरा सरा, मला बघू द्या. अयो अयो
हातात मग पडायला लागले.
लट लट का हात थर थर कापतोय प्रियंका. हा ओवळ, हा ओवळून घेतला आहे इकडं. आणि इकडं आपलं छोटीशी भेट प्रियंकाकडून, प्रियंकाकडून आपलं पूनम ताईला बड्डेचे आपलं काय. हा फोडून पण बघणार का मग? काय विषयच खोल आहे समजायला. बघितलं का काय बघतात काय नाही. आता कसं वाडा की जोरात हा
काय आहे नेमकं यात?
नाही बाहेर जग काय.
काय या हो, प्रियंकाच्या आवडीने काय दिलं प्रियंका?
तुमची चॉईस आहे ते, माझे नाही.
हा?
तुमची चॉईस आहे.
प्रियंकाची भाऊ, प्रियंकाने दिलंय पूनम ताईला आपलं बर्थडे गिफ्ट.
गळ्यात घाल आता. आता
हा, साड्या नाही, रील्स बनवायला तुम्हाला.
पुन्हा घालते का?
हा, घाला.
आता एक घातलंय की.
बरोबर.
काढ की मग, आणलंय तर काढायचं.
कोण आहे तुमचं सांगा, मग इथं ओळख करून.
आजोबा.
आजोबा. तर हे पूनम ताईंचे आजोबा आहेत, बघितले का? हे नशिबी भेटलं बाबा ते बर्थडे करायला. आजोबा तुमचा पुढल्या वर्षी करू आपण, काय असाच विशेष नाही.
ते आजोबा, ते आजी
हा,
हातात ताजं.
जोडीने काढा दोघाचा.
जोडीन काढा, जोडीन.
ह्या दोघाचा, आजीचा ना आज्याचा.
अरे आजी या की इकडं.
आबाला.
मग पैसे थांब.
आवाज ऐकून आली वाटतं का तुम्ही?
आजी थांब.
लय टाइमपास लावलाय. प्रियंका पुढे उगं बाद झाला आता ह्यांचे समजायचे नाटक. सर सर पुढे हो आणि बघ ते केक कापायचं कापायचं, त्याशिवाय नाही ते मार्केट जॅम व्हायचं.
ही माळ आजीकडे द्या आजी.
तू का घाबरतीय, भीती का?
आजीकडे द्या आजीची माळ.
ऐ, तू का भीती आहे? तिकडं कुठे चालली कोणाकडे? हा
आजीला माळ द्यायची. अगं इथं पेटवायचंच नाही.
निलेश भाऊ.
जायला.
ए आरवर खाला का 11:45 वाजले त्या.
आणि इकडं पोरांसाठी चॉकलेट आहे बघा, निलेश दादाने चॉकलेट आणल्या स्पेशल.
कापा.
इकडं बघितलं, निलेश दादाने चॉकलेट आणले ते पोरांना खायला समजा.
कापा केक कापा. Happy birthday to you, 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 happy birthday to Poonam.
Happy birthday dear. Dear असं बाय.
झालं, फायनली सेलिब्रेशन झालेलं आहे.
Happy birthday to you, happy birthday dear बायको.
वस्ती
कसा आहे धिंगाणा, किती वरडलं तर हाय कशाला पादरा.
काय म्हणजे अख्खे वस्तीचा आवाज येत चालला.
झाला रे बायकोचा वाढदिवस झाला एकदा.
किती
गरिबीत ना आपलं धामधूम धामधूम.
किती किती लागलं?
आठ कुठवर 25 वर्ष चालू झालं या.
46,
25 25.
25.
हा.
केक चारते काय करते का काय करते मला कळा नाही.
का तुम्हाला नाही आलं? मला किती चाललं?
हा? ओ, निलेश भाऊ, लका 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 मार्केट जम केलंय की अख्खी वस्तीचा कालवा एकट्यानेच पार केला गाड्या.
नाच करते काय?
झालं का? ओके,
औ झालं.
चला फोटो काढू एक फॅमिलीचा आपल्या.
कुठं तुम्ही द्या की.
फॅमिलीचा फोटो काढू. निलेश दादा फोटो काढू आणि म्हणजे आपलं सुटला लगेच तयार.
औ
ओके का? कुठे गेला?
हर्र उडत येत होती, पेटवलंच नाही.
पेटायचं का आता? आता पेटायचं का? बरं, इकडं निलेश दादा आणि पोरांसाठी चॉकलेट आणले. बाबा चॉकलेट धरा पोरांना, चला धरा धरा बघा,
ए, खा की आजी.
हा, तुझा फोन पे करते मी.
घ्या चॉकलेट, घ्या चॉकलेट घ्या.
लावले नाही ते आणले ते.
धर तुझ्या भाऊ चॉकलेट घे.
मोठ्या माणसाला नसतं.
हा
होतं ती पेटवलं.
घ्या.
दादा, हे पेटवा की पेटवलं नाही.
होय, ती राहिलं, तोप आणली या. तोप कुठे आहे? थांब रे. इकडे राह.
हा, आता ओढवा राहू बा.
उभा राहा तुम्ही.
तिथं नका केक मध्ये पडत. इथं, इथं, इथं.
हा, प्रियंका इकडे ये. काय करताय? अरे तोप राहिली होती, लय अवघड आहे गड्या.
केक बस ना इकडे, या केक मध्ये उडतंय हे.
हा, इकडे बघा.
भैयाच्या हातात.
हा.
अहो, ते नका त्यांच्या डोक्यात होईल.
Happy birthday to you. समजा झाल्यानंतर happy birthday to you.
Cake मध्ये, केक मध्ये.
हा, ही पण पेटवलं हा.
हा.
ही पण राहिलं होतं, ती पण पेटवलं.
समजा राहिलं होतं बाबा, हॅपी बर्थडे करतोय आम्ही.
बरं, कॅमेरा ते शंभू चल. बॅगेत आहे.
अरे हॅपी बर्थडे. अरे तुला पण काय काय का? अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे, छान वाटलं. आम्हाला बोलवलं, इथं आलो, एकदम भारी वाटलं, जेवण वगैरे झाले. चला आता शूटिंग लावायची आपल्याला, 1.5 तास शूटिंग आपलं, वेब सिरीज चौथा भाग.
दादानी.
काका.
घ्या ते राव, बाजी बाई एवढं प्रेमाने लाडाने देते. असं म्हणलं कसं व्हायचं?
नाही नाही नाही, मी माझ्या बोका मी लय खाल्लाय मी आपण.
तुमच्या हाताने घ्या.
बायको माझी आली लाडाने राव, तसं करू नका तुम्ही.
नको नको.
हा.
खाल्लं. उद्या सकाळ खातो. 100%.
थोडा थोडा मान तर करा, खिशात तरी ठेवा.
लय गजबज. नाही, नाही,
घेऊन.
दादा, इकडे आहे की, इकडे आहे की, इकडे आहे की.
कुत्रा आणा धरून, गोड बोलून कुत्र्याला केक द्या, कुत्र्याला कुत्रा आणा.
दिवस दिसते का नाही हा?